शेठ नमस्कार.
नमस्कार, बोला ना.
काय परिस्थिती आहे तरकाऱ्यांमध्ये? आवक कशी आहे? बाजारभाव काय म्हणतात? उद्या एकादशी आहे, एकादशीचा काय बाजारभाव परिणाम?
एकादशीचा परिणाम तसा एवढा काही नाहीये, पण बाजार डाऊन आहे. स- सर्व तरकाऱ्यांचे बाजार डाऊन आहेत.
डाऊन आहेत.
हो.
सफेद काकड्या काय बाजार निघाले?
सफेद काकड्या शंभर, एकशे वीस रुपये, एकशे तीस रुपये प्रति दहा किलो निघले ते.
फरशी?
फरशा सुपर तीनशे ते चारशे रुपये प्रति दहा किलो निघलेत.
गवारी?
गवारी सुपर सातशे, आठशे ते साडेआठशे रुपये प्रति दहा किलो निघलेत.
जी फोर मिरची?
जुपोर काळी मिरची सहाशे, सातशे, साडेसातशे प्रति दहा किलो निघलेली.
ज्वेलरी मिरची?
ज्वेलरी मिरची आठशे रुपये प्रति दहा किलो निघली.
भेंड्या?
भेंड्या सुपर चारशे रुपये प्रति दहा किलो निघलेत.
हिरवी काकडी?
हिरवी काकडी सुपर अं, एकशे तीस रुपये, एकशे पन्नास रुपये प्रति दहा किलो निघलेत.
आले?
आलं सुपर तीनशे रुपये, साडेतीनशे रुपये प्रति दहा किलो निघले.
तोंडले?
तोंडली सुपर तीनशे रुपये प्रति दहा किलो.
दुधी भोपळा?
दुधी भोपळा सुपर साडेतीनशे रुपये प्रति दहा किलो.
दोडका?
दोडका सुपर तीनशे ते साडेतीनशे रुपये प्रति दहा किलो.
शेंगांचे काय बाजार निघाल्यात?
सुपर शेंगा सहाशे रुपये, सातशे रुपये प्रति दहा किलो निघलेत.
मका मका मक्यामध्ये काय बाजार आहेत?
मका सुपर मग एकशे दहा रुपये, एकशे वीस रुपये, एकशे तीस रुपये प्रति दहा किलो निघलेत.
ओके, धन्यवाद.